पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रचाराला चांगलीच रंगत आली आहे. शहरातील विविध भागांमध्ये राजकीय पक्षांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे. प्रभाग क्रमांक 34 नऱ्हे, वडगाव बुद्रुक आणि धायरी परिसरात सर्वच पक्षांनी प्रचाराचा जोर वाढवला आहे. या प्रभागात नव्याने महापालिकेत समाविष्ट झालेल्या गावांचा समावेश असून स्थानिक नागरिकांच्या मूलभूत प्रश्नाकडे विशेष लक्ष दिले जात आहे. नऱ्हे, वडगाव बुद्रुक आणि धायरी परिसरातील पाणीपुरवठा, वाहतूक आणि आरोग्यविषयक समस्या सोडवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध असल्याची ग्वाही शिवसेनेच्या उमेदवारांनी मतदारांना दिली. या प्रभागात नव्याने महापालिकेत समाविष्ट झालेल्या गावांचा समावेश असून स्थानिक नागरिकांच्या मूलभूत प्रश्नाकडे विशेष लक्ष दिले जात आहे. नऱ्हे, वडगाव बुद्रुक आणि धायरी परिसरातील पाणीपुरवठा, वाहतूक आणि आरोग्यविषयी समस्या सोडवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध असल्याची ग्वाही शिवसेनेच्या उमेदवारांनी दिली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराची धग वाढत असून पुढील काही दिवसात राजकीय वातावरण अधिकच तापण्याची शक्यता आहे.
प्रचाराच्या इलेक्शनच्या आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये आता आहोत आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या जाहीर सभा कात्रज येथे पार पडली आणि या सभेमध्ये साहेबांनी जे आश्वासन दिलं आणि ज्याची पूर्तता साहेब करणार आहेत ते नगर विकास खात्याअंतर्गत येणारा विषय आहे. 500 स्क्वेअर फुटाच्या खालील घराला साहेबांनी त्यांना टॅक्स मुक्त केले, जे याच्या आधी आजपर्यंत पुणे शहरात कधीच झाला नाही. अशी सर्वात आनंदाची बातमी, सर्वसामान्यांची साठी गोड बातमी साहेबांनी दिली. 500 स्क्वेअर फुटाच्या खाली त्याच्या खाली घर आहेत त्यांना आजपासून पुणे महापालिकेच्या अंतर्गत जे टॅक्स आहे तो टॅक्स माफ होणार आहे, अशी मोठी मागणी साहेबांनी या ठिकाणी केली. त्यानंतर जी नवीन गाव आहे 23 गावं, त्यासाठी जवळजवळ 169 कोटीचा निधी साहेबांनी आज जाहीर केला. याच्या आधी जवळजवळ 25 ते 30 कोटी रुपये या ठिकाणी ड्रेनेज लाईन रस्त्यांकरता या ठिकाणी साहेबांनी नगरविकास अंतर्गत पुणे महापालिकेला सोडलेले आहेत. परंतु नऱ्हे अंतर्गत माझ्या प्रभागामध्ये जे नऱ्हे गाव आहे, जे नवीन नव्याने समाविष्ट झाले आहे, त्यासाठी ड्रेनेज आणि रस्त्यासाठी साहेबांनी जवळजवळ 30 कोटी रुपयाचा निधी हा नऱ्हेगावच्या विकासासाठी या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल की ह्याच्या आधी ज्यांच्याकडे सत्ता होती, आपल्याला वैयक्तिक कोणावर टीका करायची नाही, आम्ही काम करणारी माणसं आहोत, परंतु ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी 10 वर्षापासून या ठिकाणी जे नऱ्हे गाव आहे ते पाण्यासाठी इतकी गंभीर समस्या आहे की लोकांची सोसायटीची लाखो रुपयाची बिलं या ठिकाणी नागरिकांना प्रत्येक सोसायटीला येतात आणि त्या ठिकाणी 24x7च्या टाक्या आहेत, परंतु त्या ठिकाणी पाण्यासाठी पाईपलाईन देखील नाही आहेत, फक्त टाक्या करून ठेवल्यात. त्यामुळं आज राज्याचे नगरविकास मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी घोषणा केली त्याच्यामध्ये 30 कोटी रुपये त्याच्यामध्ये पाण्याचे पाईपलाईन आणि ड्रेनेज करता असेल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही नऱ्हेगावच्या विकासासाठी पहिल्यांदा पाणी, त्यानंतर त्यांच्यासाठी लागणारा टॅक्स तो विषय आहे आणि तीनपट टॅक्सचा जो विषय आहे तो देखील आज साहेबांनी आश्वासन दिले की तो तीनपट टॅक्स लागू करणार नाही. त्यानंतर ते सगळ्यात मोठी गंभीर समस्या कचऱ्याचे, कचऱ्यासाठी देखील साहेबांनी सांगितले की आपण कचरा व्यवस्थापन नियोजन करू, त्यासाठी लागणारा सर्व निधी नगर विकास मार्फत या ठिकाणी मिळेल. तुम्ही पाहिलं असेल की धायरीमध्ये या ठिकाणी पुणे महापालिकेअंतर्गत हॉस्पिटल्स आहेत, हॉस्पिटल आहे पण डॉक्टर नाही, ॲम्ब्युलन्स आहे पण ड्रायव्हर नाही, अशा खूप साऱ्या समस्या लोकांना या ठिकाणी बघाव्या लागतात. छोट्या छोट्या गोष्टी लोकांना ससूनसारख्या हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. जे गोरगरीब लोक आहेत त्यांना या ठिकाणी हॉस्पिटलच्या सुविधा उपलब्ध होत नाही आहेत, कारण का त्यांनी डॉक्टरच नाही आहेत आणि औषध देखील उपलब्ध होत आहेत. खाजगीकरणाचा घाट घातला होता, जे महापालिकेचे हॉस्पिटल आहेत ते खाजगीकरणाचा घाट या ठिकाणी काही लोकांनी घातला होता, परंतु सर्वसामान्य जनतेने आरोग्याच्या दृष्टीने जायचं कुठं? आज ससूनसारख्या ठिकाणी जायचं म्हटलं तर 10-15 किलोमीटर लोकांना लांब जावं लागतं आणि इथल्या हॉस्पिटलमध्ये त्याची दयनीय अवस्था आहे. सोनोग्राफीचं मशीन आहे, एक्सरे मशीन आहे, पण ते चालत नाही, धुळकात पडलं, कारण का ते चालवलं टेक्निशियन त्या ठिकाणी नाही. त्यामुळं आरोग्याच्या अतिशय बक्कल अशी सुविधा या ठिकाणी गेल्या 10 वर्षात माननीय मार्फत झालेल्या आहेत.
शिंदे साहेब म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आणि उदय सामंत साहेब यांचा प्रभाव पुण्यात कसा पडतो?
तुम्ही पाहिलं असेल 2.5 वर्षापूर्वी साहेबांनी शिवसेना सोडली, म्हणजे हिंदुत्वासाठी काम करण्यासाठी साहेबांनी माननीय मोदीजींबरोबर हाताला हात धरून साहेबांनी स्वतंत्र असा ताकद दाखवून आणि साहेबांबरोबर सगळे जे 60 आमदार गेले, हिंदुत्वासाठी आम्ही शिवसेना काम करते. साहेबांचं म्हणणं आहे की हिंदू एक व्हायला पाहिजे, बाकीच्यांची संख्या वाढत चालली आहे, त्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या हाताला हात धरून साहेबांनी त्या ठिकाणी जाऊन एक योग्य निर्णय घेतला. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की साहेबांनी जलद गतीने ज्या 2.5 वर्षाच्या काळात मुख्यमंत्र्याच्या काळात साहेबांना जो काळ मिळाला त्याच्यामध्ये लाडकी बहीण असेल, त्यानंतर माझी कन्या सुकन्या योजना असेल, अनेक असे शेतकऱ्यांसाठी असेल, नागरिकांसाठी असेल, अशा अनेक खूप योजना, ST सारख्या सवलती असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, अशा खूप योजना साहेबांनी आणल्या आणि विकासाची गंगा साहेबांनी या 2.5 वर्षात पूर्ण केली. साहेबांनी एकच ध्येय घेतलं, विकास आणि विकास. शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत, चांद्यापासून बांध्यापर्यंत या ठिकाणी शिवसेना पोचली पाहिजे. सर्वसामान्य कार्यकर्ता शिवसेनेत जोडला गेला पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल की खूप लोक म्हणत होते की शिवसेना फक्त ठाण्यापुरती मर्यादित आहे, ज्यावेळी शिंदे साहेब बाहेर पडले, पण तुम्ही आज जर राज्याचा रिझल्ट पाहिला असेल, जर नगरपंचायतीचा रिझल्ट पाहिला असेल तर राज्यामध्ये 2 नंबरचा पक्ष साहेबांनी या ठिकाणी केला. ज्यावेळेस विधानसभा लागली त्यावेळेस साहेबांनी सांगितलं आम्ही 200 पार आम्ही करू. ज्यावेळेस विधानसभेचा रिझल्ट लागला त्यावेळेस 232 असा महाविजय साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राज्याला मिळाला. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विजय जो लाडक्या बहिणीने मिळाला, जे साहेबांनी जी योजना चालू केली लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये आज तुम्ही पाहिलं असेल की महिला सदन झाली. आज गोरगरीब महिलांना न्याय मिळाला. ज्या महिलांना आज शेतकरी कुटुंबात गोरगरीब महिला आहेत त्यांना आज देखील महिन्याला पैसे येतात, त्यामुळे त्यांचं घर चालतं. त्यामुळे या सर्व महिला, माता भगिनी आणि आमचे भाऊ शिंदे साहेबांच्या पाठीमागे गंभीर उभे आहेत. त्याचप्रमाणे राज्याचे उद्योगमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उद्योगमंत्री उदय सामंत साहेब देखील या ठिकाणी काम करतात, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देत आहेत. साहेब या ठिकाणी प्रत्येक शिवसेना भेटत आहेत आणि ज्या नागरिकांच्या सोयी आहेत, ज्या सरकार दरबारी सुटणार आहेत त्याचं आश्वासन देऊन साहेब सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे पुण्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांचा प्रभाव राहणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पुणे महापालिकेमध्ये शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील अशी मी तुम्हाला या ठिकाणी कल्पना देतो.
काय विजन घेऊन आपण मतदारांकडे
आम्ही आता जे जे व्हिजन आमचं एकच आहे की आम्ही हिंदुत्वादी काम करतोय. आमची हिंदुत्वादी शिवसेना पक्ष आहे, जो माननीय बाळासाहेब, माननीय दिघे साहेब यांनी जे हिंदुत्वावर पावलं पावलं ठेवतात त्याच जोडीला आम्ही या ठिकाणी काम करतोय. तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम शिवसेनेच्या मार्फत होत आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण, हे जे बाळासाहेबांनी आम्हाला त्यावेळेस दिलेले टॅगलाईन आहे त्या टॅगलाईनवर आम्ही आजपर्यंत काम करतोय. आणि आरोग्य, शिक्षण, रोजगार यामध्ये साहेबांनी जी आम्हाला मार्ग दाखवले त्याच्यावर आम्ही या ठिकाणी काम करतोय. माझ्या प्रभागामध्ये इतक्या समस्या आहेत, नरे असेल, धायरी असेल, वडगाव असेल. वडगावमध्ये BDP zone आहे. गेले कित्येक वर्ष हा BDPचा प्रश्न या ठिकाणी नागरिकांना सुटला नाही. त्या लोकांच्या घरावर वारंवार कारवाई होते पुणे महापालिकेअंतर्गत. तो BDPचा प्रश्न सोडवण्याचं साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिले. मी थोड्याच दिवसामध्ये वडगाव वासियांचा जो प्रश्न आहे BDPचा तो नगर विकास अंतर्गत होतो आणि ते साहेबांनी सोडायची या ठिकाणी भूमिका घेतली. धायरीमध्ये तुम्ही पाहिलं असेल की कित्येक वर्ष DP road होत नाही, DP road प्रलंबित आहे, पर्यायी रोड नाही आहेत. त्यामुळे नागरिकांना धायरी फाट्यापासून धायरी गावामध्ये जायला 2-2 तास या ठिकाणी वेळ लागतोय. तो सोडवण्यासाठी साहेबांनी निधी उपलब्ध करून द्यायचं आम्हाला मान्य केले. तुम्ही पाहिलं असेल नऱ्यामध्ये कचरा असेल, इतर समस्या असेल, याच्यामध्ये टँकरमुक्त नरे हे आम्ही सोडवणार आहोत. खूप असे प्रश्न आहेत हे आम्हाला सोडवायचे. फक्त मी नागरिकांना विनंती करतो आपल्या माध्यमातून की आपण शिवसेना धनुष्यबाणावर बटन दाबायचे, सर्व आमच्या चारही उमेदवारांना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. नगर विकास खातं या ठिकाणी माननीय राज्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आहे. त्यामुळे पुणे महापालिकेत लागेल तेवढं बजेट साहेब द्यायची साहेबांची मानसिकता आहे आणि माझ्या भागाचा विकास करण्याची देखील आमच्या चौघांची मानसिकता राहणार आहे. सर्व माता भगिनींना, मायबाप जनतेला विनंती करतो मी या ठिकाणी की आपण शिवसेनेच्या धनुष्यावर बटन दाबा. तुम्ही पहा तुमचा प्रभाग आत्ताचा फोटो काढून ठेवा, व्हिडिओ काढून ठेवा आणि आम्हाला 5 वर्षात तुमचा सुजन असा प्रभाग या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो.
नमस्कार, मी विठ्ठल तांबे, प्रभाग क्रमांक 34 मधून नरे, धायरी, वडगाव या भागातून मी निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमी सांगू इच्छितो, शिंदे साहेबांनी, जी शिंदे साहेबांची शिवसेना आहे धनुष्यबाण, ह्या संघटनेने पुण्यामध्ये 111 उमेदवार दिलेले आहेत आता. तर या 111 उमेदवार देण्याचं कारण हे सर्व सर्वसामान्य घरातले उमेदवार आहेत. कोणी रिक्षावाला, कोणी चायवाला किंवा कोणी पत्रकार म्हणून माझ्यासारखा, मी एक पत्रकार आहे, मागील 20 वर्ष मी पत्रकारिता क्षेत्रात काम करतो. तर अशा लोकांना शिंदे साहेबांनी आपले तिकीटं दिलेली आहे. का तर या लोकांना किंवा या समाजसेवकांना किंवा या प्रतिनिधींना आपल्या प्रभागामधील सर्व जे प्रॉब्लेम्स आहेत ते माहिती, त्यामुळे हे सगळं त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत. तर या माध्यमातून आपण कशा प्रकारे म्हणजे हे करू शकतो, उपाययोजना करू शकतो प्रभागांमध्ये, किंवा लोकांना सुविधा कशा देऊ शकतो, कसा विकास आपल्या प्रभागाचा घडवू शकतो, हे त्यांनी बघितलं आणि अशा प्रकारच्या उमेदवाऱ्या दिल्या.
आपण बघू शकता, ही जी गावं आहेत, नरे असेल, धायरी असेल, ही समाविष्ट 23 गावांपैकी गावं आहे. मागील 4 वर्षापासून पुणे महानगरपालिका या भागामध्ये आलेली आहे, परंतु कुठल्याही उपाययोजना देण्यासाठी सक्षम नाही. का तर इथं लोकप्रतिनिधी नाहीये. तर या लोकप्रतिनिधींचं काम काय आहे की चांगल्या प्रकारे पाणी आणणे, लाईन नवीन टाकणे, त्या माध्यमातून गव्हर्नमेंटकडनं किंवा राज्य शासनाकडनं पाणी सँक्शन करून घेणं. म्हणजे आत्ता आम्हाला 2009, 10, 11च्या निकषानुसार, लोकसंख्येच्या निकषानुसार पाणी मिळतंय. ते किती आहे या 3-4 गावांमिळून, ते आहे 70 MLD. परंतु आत्ता खऱ्या अर्थाने बघितलं तर ही लोकसंख्या झपाट्याने वाढते. जवळपास नऱ्याचीच 2 लाखाच्या आसपास अंदाजे लोकसंख्या आहे. तर या गावांची लोकसंख्या सर्व मिळून जवळपास 7 ते 8 लाख लोकसंख्या होते. तर या गावांना आत्ता खरी पाण्याची गरज आहे 300-350 MLD पाण्याची. तर हे पाणी कसं मिळणार? तर हे राज्य शासन, आमदार, खासदार यांच्या माध्यमातून ते आपल्याला सँक्शन घ्यावं लागतं जलसंपदा मंत्र्यांकडनं किंवा केंद्र सरकारकडनं. तर हे पाणी कसं उपयोगणार यासाठी मी लढा देणार आहे. यासाठी जास्तीत जास्त पाणी कसं येईल हे बघण्यासाठी आपण या निवडणुकीत उतरलो आहोत. आपण बघू शकता, आत्ताच मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी नवलेपूल परिसरामध्ये जवळपास 7 जण मृत्युमुखी पडले होते. त्यामध्ये एक लहान मुलगा देखील होता, मुलगी होती आणि अनेक वाहने यात एकमेकांवर आदळली होती. असे अपघात आम्ही मागील पत्रकारिता करत असताना 20 वर्ष बघतोय. तर यामध्ये खरंच NHAI असेल, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल किंवा केंद्र शासन असेल, कारण हा नॅशनल हायवे, राष्ट्रीय महामार्ग आहे, तर यावरती यांना या उपाययोजना सुचल्या नसतील का? हा देखील मला आत्ता त्या उपाययोजना करतात. शेकडो बळी गेलेले आहेत या अपघातामध्ये. तर यावरती एक ठोस उपाययोजना होणं गरजेचं आहे. एलिव्हेटेड ब्रिजचं काम लवकरात लवकर सुरू होणं गरजेचं आहे. तसेच पर्याय रस्ते, DP रस्ते या भागातले होणं गरजेचं आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी कमी होऊ शकते. आणि कोयता गँगची जर सुरुवात कुठे झाली असेल तर सिंहगड कॉलेज या परिसरात झाली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये महिना 2 महिन्यांनी या भागामध्ये 2-2, 3-3 महिन्यामध्ये 4-4 मर्डर होत आहेत, या भागामध्ये खून होत आहेत. अनेक जणांची परिसरामध्ये घबराट होते, महिला रस्त्यावर जायला घाबरतायत, मुलांना आपण रस्त्यावर सोडू शकत नाही. तर यावरती आपल्याला काय उपाययोजना करता येतील हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे.